युनिटी इन्फ्रास्ट्रक्चर द्वारा कौशल्या हिल्स येथे खुले प्लॉट व बंगले विक्रीची योजना सुरू. नयनरम्य ठिकाण, मुबलक पाणी, निसर्गरम्य वातावरण, मजबूत रस्ते यासह खुले प्लॉट व बंगल्याची योजना. शासन मान्य लेआउट. प्रथमच प्लॉट घेण्याकरिता सत्तर टक्के कर्ज उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँकाद्वारे मान्यता प्राप्त प्रकल्प. कौशल्या हिल्स, फार्मसी कॉलेजच्या मागे, Digras. संपर्क प्रशांत मोदानी, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव बावीस शहाऐंशी त्रेसष्ट अकरा. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दिनबाईचे गाळे प्रकरण न्यायालयात जाणार. दिनबाई शिक्षण संस्थेचे अध्यक्ष विजय कुमार बंग यांनी दिनबाई व मोहनाबाई कन्या शाळेसमोरील सव्वीस गाळेधारकांना दहा दिवसात गाळे खाली करण्याचे सांगितल्याने गाळेधारकात भीती निर्माण झाली होती. नगर परिषद Digras मार्फत आलेल्या नोटीसवरून आपण गाळेधारकांना नोटीस दिली असे संस्थेचे अध्यक्ष विजय कुमार बंग यांनी सांगितले आहे. दरम्यान गाळेधारक यांची बैठक होऊन न्यायालयीन लढाई लढण्याकरिता सहकार्य करण्याचे सांगितले असता सर्व गाळेधारक न्यायालयात दाद मागण्याकरिता सहकार्य करण्यास तयार असल्याने दिनबाईचे गाळे प्रकरणाबाबत न्यायालयात याचिका दाखल करणार असल्याचे विजय कुमार बंग यांनी म्हटले आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.